नमस्कार मित्रांनो, आज शनिवार सात सप्टेंबर जायकवाडी धरणाचे सकाळ सहा वाजेचे अपडेट आले आहे. सध्या धरणात किती पाणी जमा होते, त्याचबरोबर सध्या धरण किती टक्के भरले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले धरणाशी संबंधित सर्वच व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सकाळी सहा वाजेच्या अपडेटनुसार धरणातील एकूण पाणीसाठा अठ्ठ्याण्णव पूर्णांक पाच टी एम सी इतका झाला आहे, तर त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकाहत्तर पूर्णांक नव्याण्णव टी एम सी इतका झाला आहे. तर सध्या जायकवाडी धरणात तीन हजार तीनशे अडतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. तसेच धरण त्र्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतकं भरलं आहे.